रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. आज मी चेहरा दाखवू शकत नाही तुम्हाला. आज आपला इथून वाडा उठणार आहे. तर मी कालच आलोय ना, आज बघा वाडा उठतोय. तर तुम्ही बघू शकता हे आमचे चार, तुम्हाला कालच्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हा बघू शकता, हे आहेत नथुराम भाऊ आणि त्यांच्या मागे आहेत हे बघू शकता तुम्ही सचिन गडकर आणि हा हे अमित, अमित काय घाडगे आणि हा आमचा कॅप्टन, लाडका कॅप्टन आणि त्याचबरोबर पांडा. आणि इकडे ए, ए, मामा जरा बघा की मामा असं करू नका हो तुम्ही, असं करू नका पांडा मामा, बघा असं करू नका तुम्ही. तुम्ही बघू शकता अशा रीतीने आज वाडा उठणार आहे. मी वाड्याचा आज उठणाऱ्या वाड्याचा शूट करत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता आज इथून वाडा उठून जाणार आहे दुसऱ्या ठिकाणी. अय पांडा, अरे पांडा हात वर कर. अहो, हे पांडा आमचा त्या साईडला उभा राहिलाय, बघू शकता मित्रांनो तुम्ही. रामकृष्ण हरी, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओ मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज हा व्हिडिओ बनवतोय, आज मी वाड्यावर आहे. माझ्या शेळ्या इकडे बसाय आणल्या, तर मी काल सकाळीच व्हिडिओ टाकलाय, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलंय की शेळ्या बसवा इकडे आणल्या त्यांच्या वाघरमध्ये. ही सगळं गँग मारुलचे आहे. मारुलचे आमचे मित्र आहेत, सहकारी आहेत, त्यांच्याबरोबर मी आज हे शेळ्या बसाय घेऊन आलेलो. त्यांनी मला बोलवलं आहे की महाराज येऊ द्या तुमच्या शेळ्या इकडं, आमच्या मेंढरात बसू द्या, म्हणून मी यांच्या मेंढरामध्ये शेळ्या बसायला आणल्या होत्या आणि रात्री झोपायला मी आलो होतो मित्रांनो. तर तुम्ही अजून हा व्हिडिओ पुढं पुढं थोडा थोडा इंटरेस्टिंग होत जाणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आमचे नतुबाबा मेंढ्यांना हाणत असतात आणि हाणून मेंढ्या पुढं लावलेल्या आहेत अशा आणि मस्तपैकी एका जागेवर घोळका केलेला आहे. आणि आमचा पांडानं फक्त तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतो, पांडानं चेहरा झाकलेला आहे का तर चेहरा जास्त झळकू नये युट्यूबवर त्यांना, का तर हे सारखे लाईव्ह असतात पांडाभाऊ आमचे युट्यूबवर, का तर ते ओळखू नये कोणाला म्हणून त्यांनी तोंड झाकून घेतले. आणि खूप सुंदर आता तुम्ही बघू शकता आमचे मामा काठी घेऊन मेंढरांना हाकत आहे तिकडं तिकडं आणि मेंढ्या इकडं तिकडं फुटू नये म्हणून हाणायचं चाललेलं आहे. आणि मी पण इथंच समोरच त्यांच्या उभं राहिले आणि एका जागेवर करायचं चाललंय सर्व मेंढ्या शेळ्या मेंढ्या एका जागेवर करायचे. आणि हे बघू शकता हे सहकार्य आहेत आमचे युट्यूबवर माझा चॅनल सर्च मारायचा चाललाय आज.
नेण्यासाठी एका ट्रॅक्टरवाल्याला फोन केला आहे, पण ते काय ट्रॅक्टरवाला अजून येतोय, त्यासाठी आम्ही अजून थांबलेलो आहे. आणि हा सांगोड गाव आहे शेजारी, त्या गावामध्ये लग्न असल्यामुळं बँडचा आवाज तुम्हाला मित्रांनो येत असेल. आणि हे सर्व ठेवलेलं साहित्य तुम्ही बघू शकता. हेच पूर्ण लोड करायचं आहे ट्रॅक्टरमध्ये आणि ट्रॅक्टरची ट्रॉलीमध्ये टाकून हे पूर्ण साहित्य वरती घेऊन जायचं आहे. ज्या ठिकाणी आपल्या वाडा बसणार आहे मी त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो घेऊन जाऊ शकतो. तर आपण एक थोड्याच वेळात ट्रॅक्टरला आता फोन केला तर तो म्हणला की 10-15 मिनटं लागतील, तरी अर्धा तास धरून चाला, म्हणजे त्यांना 12च वाजणार आहे इथे यायला. आणि मग 12 वाजता हे लोड करायचं मटेरियल आणि घेऊन जायचं वरती, ज्या ठिकाणी आपल्याला मेंढ्या बसवायच्या त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला घेऊन जातो. आणि मग तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी आपल्याला मेंढ्या कोंडायच्याच संध्याकाळी रात्रीच्या वेळेला. आणि हे तुम्ही बघू शकता अमित लाजतात बरं का, चॅनलवर यायसाठी लाजतात. बरेच लोक असे लाजरे आहेत की अरे तुम्ही बघू शकता आणि डोळ्यानं बघा आमच्या पांडानं कसं तोंड झाकून घेतलंय की आपण दिसलं नाही पाहिजे, ओळखलं नाही पाहिजे कोणाला, म्हणून ते तोंड झाकून घेतले पांडानं. असू द्या, आज ना उद्या तो पांडा दिसणारच त्याला. मी हे नकाब आज ना कल हटेगा और पर्दे के सामने जो भी है ना वो सच सामने आ जाएगा आपके. वो दिखाने के लिए मैं बहुत बेताब हूँ, लेकिन वो मन ही मन में हंस रहा है, उधर हंस रहा है, वो देखो हंस रहा है, लेकिन वो चेहरा नहीं दिखा रहा है. हा जर मित्रांनो आज तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.